मित्रांनो, मी तन्मय आजच्या तुमच्या एका नवीन व्हिडिओ पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. मागे आपण चण्याबद्दल व्हिडिओ टाकला होता, चण्याबद्दल परत एक व्हिडिओ करता. हे बघू शकता, पूर्ण आपण जो करतो पूर्ण आपण ऑर्गॅनिक चणा घेतो. हा बरोबर 5.5 एकरा जवळजवळ आपल्या चण्याचा प्लॉट आहे, पूर्ण पाहू शकता. हा ड्रमच्या पलीकडे सुद्धा चणा आहे. मी गव्हाचाही व्हिडिओ टाकला होता, गहू पेरणीचा. त्याच दिवशी आपण फंटन मारून गहू पेरलेला आहे, त्याचाही व्हिडिओ टाकलेला आहे. अजून नवीन नवीन व्हिडिओ येईल, जसे की आता नवीन कोबी लागवड करू, त्याचा व्हिडिओ येणार आहे. शेडनेट, आपले जे शेडनेटमधले व्हिडिओ टाकत असतात त्यातले आपली शेडनेटमधली काकडी आणि टोमॅटोचा सुद्धा व्हिडिओ येईल. येत्या हप्त्यात, 1-2 हप्त्यात येईल, जेव्हा आपण लागवड करू. सध्या रोप तयार होत आहे, रोप तयार होतं त्याचाही व्हिडिओ येईल. आता पूर्ण ऑर्गॅनिक चणा येईल. आपण फक्त दोन ऑर्गॅनिकचे आपण फवारे दिलेले आहे, ना खत दिला ना काही. याच्यात आपण सोबत धने पेरलेले आहे, हे पाहू शकता धने पूर्ण सांबार आहे. हाही सुद्धा आपण गावरान धने घेतो, पण हायब्रिड बियाणं घेत नाही कोणचंच, म्हणजे पॅकेटचं धने घेत नाही, वास राहत नाही, गावरान धने घेतो. पूर्ण ऑर्गॅनिक चणा हे पाहू शकता. ना याच्यात मर रोग आहे ना काही आहे, एखाद दुसरं झाड आहे फक्त पिवळसर पडलेलं, नाही तर पूर्ण हिरवं कंच चणा आहे. आपण ताक अंड्याच्या फवारणी दिली आहे. पहिली फवारणी ताक अंड्या दिली, मग भस्म वगैरे रसायन वगैरे जे भस्म रसायन वगैरे याची आपण फवारणी केली, ड्रिंचिंग केलेलं आहे. म्हणजे आपण स्प्रिंकलरसोबत आपण ड्रिंचिंगसुद्धा देतो, म्हणजे पाईपाला लावून देतो. ते पण जुगाड बनवलं आहे, जुगाडचा व्हिडिओ टाकलेला आहे माझ्या चॅनलवर, तो पाहू शकता. म्हणजे कसं, म्हणजे टंकीत पाणी भरलंच राहते, टंकीतून ते पंपाने चाललं जाते. आपण छोटा पंप आपल्याकडे बॅटरी पंप, म्हणजे त्या पंपाला आपण ते फिट केलं, ड्रमात टाकलं औषध ड्रमच्या स्प्रिंकलरसोबत ते पाणीसुद्धा जाते. जे कोणतं आपल्याला लिक्विड खतं वगैरे जे काही चण्याला द्यायचे ते आपण सुद्धा देऊ शकतो फवारणी थ्रू. म्हणजे पाणी तर पाणी भेटते, खत तर खतही भेटते, दोन्ही कामं होते. ते कोण आपण याला दिलेलं आहे. आता म्हणजे फक्त शेवटला फवार देऊ, ज्या घाटे धरणं चालू होईल तेव्हा अळी पडते, सुद्धा अळी नाही, एकट दुकड अळी होती म्हणून अळी पडते. आपण एखादा रासायनिकच्या शेवटला फवार आपण रासायनिक घेऊ, नाही ते घेणार नाही. हे बघू शकता पूर्ण चणा पूर्णतः झाकले. पहिले चणा खूप पतला झाला होता आपला, तरी चणासुद्धा झाकल्या गेलेला आहे. चणा पाहू शकता कसा घेर केला चणा हा. एक अजूनही ब्रँचिंग फुलावर चालूच आहे. या चण्याचा प्लॉट पूर्ण आपला चणा घाटीसुद्धा झाले, बारीक बारीक घाटी. जो आधी फुलं सुटले त्याला शेंग चणे धरायला सुरुवात झाला. मागे मी काबुली चण्याचे व्हिडिओ केला, काबुली चण्याचे व्हिडिओ दिलास, पण तो आपला चणा खाण्यासाठी नाही आहे, म्हणजे आपण त्याचं उत्पन्न घेणार नाही, पण त्याचा चणा हिरवा चणा विकणार आहोत, पूर्ण हिरवा चणा.
हे पूर्ण आपलं ऑर्गॅनिक प्लॉट आहे. जवळ 5.5 एकर आपण गहूसुद्धा ऑर्गॅनिक घेऊ यावर्षी. आणि आपण जे काही पिकं घेऊ त्याची स्वतः विक्री करतो काही प्रमाणात. जसे आपण तिळाची विक्री करतो, घरून तीळ विकतो आपण किलोप्रमाणे. मिरची लावली तर मिरची जर लाल मिरची झाली तर लाल मिरची तिखट करून सुद्धा आपण विकतो. ते सुद्धा आपण ऑर्गॅनिक पद्धतीने. हे पूर्ण तासाईत आपण धने पेरलेले आहे. हे आपण मी पेरणार नव्हतो तासाईत, म्हणजे धूर आपण 8 तास फक्त सांबाराची घेणार होतो. मग पेरता पेरता जे राहिले असेल धने पेरता आणि ते थोडेसे धने ते झालेले आहे. एक प्लॉट पेरला म्हणून दुसरा प्लॉट पेरला, त्यामध्ये धने त्यासोबत आलेले आहे. ते धने असे उगवत नव्हते. हा पूर्ण आपला ऑर्गॅनिकचा प्लॉट आहे. अजूनही इथं खरडं पडलेलं आहे. ठिकाणी एकट दुक्कट ठिकाणी आपले खरडे आहे. पूर्ण चणा आहे, पूर्ण चणा फ्रेश आहे. माझा आणि औषधाचा खर्चसुद्धा वाचलेला आहे. माझा 1000 रुपयाचं औषध समजा फवारणीचा, एक 5 एकराचं, 5 एकराचं नाही 4 एकराचं 1000 रुपयाचं औषध धरा, 1500 रुपयाचं धरून घ्या औषध, जवळजवळ 1500 रुपये प्लस मजूर माणसं, पाणीवाला, पंप वगैरे असं धरून 1500 रुपये धरून घ्या. की 3000त माझा एक फवारा होतो. विकत घ्यायला गेला आपण 3-3.5 हजाराचं औषध देते दुकानदार. कोणत्याही दुकानदाराकडे घ्यायला गेलं तर रासायनिक औषध 3-3.5 हजार ते धरा, प्लस 1500 रुपये फवाराचे धरा, जवळजवळ समजा 5000चं औषध जाते. फवारणीचा खर्च जाते एका वेळचा. माझा एका वेळचा खर्च होऊन आला जवळजवळ 3000 रुपयाचा, जवळजवळ आपला एका फवारणीचा खर्च चालला. माझे कमीत कमी 2 ते 3 हजार रुपये प्रति फवाऱ्यामागे वाचून आले. म्हणजे मी तीन फवारे दिले तर 2-2 हजाराच्या याने धरले तर मी 6,000 ते 7,000 रुपये माझे वाचते प्रति फवारा. तुम्हाला औषध फवारणी कोणची द्यायची, काय द्यायची ते मी सुद्धा तुम्हाला जर माहिती पाहिजे असेल ते मी सुद्धा टाकेल व्हिडिओमध्ये, की तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये माहिती विचारू शकता कमेंट करून. मी कमेंट करून सुद्धा माहिती देईल, म्हणजे तुमच्या कमेंटला उत्तर देईन, कोणतं औषध द्यायचं, काय द्यायचं. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल कृपया करून लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करा, जेणेकरून माझ्या चॅनलवर नवीन नवीन माहिती पाहता येईल. हे पाहू शकता पूर्ण धन्याचा प्लॉट आहे, धने पण आहे, चना पण आहे. हे बघू शकता चना पूर्ण हे एकच झाड आहे. हे जे तुम्ही पाहून आलेले आहे, हे जे पूर्ण हा पूर्ण एकच झाड आहे. चण्याचा घेर केलं हे बघू शकता, हे एकच झाड आहे. हे काही 2-2 3-3 दाणे पडतात, त्याच्यामुळे असं घेर केलेलं आहे. एकच झाड हे बघू शकता, एकच झाड आहे. घेर बघ किती मोठा घेर केला आहे चण्यानं.
आणि आपण फुलपिकंसुद्धा लागवड केलेली आहे काही तासांना, ती पण आपण रस्ता सोडलेला आहे. म्हणजे आपली जी काही मालवाहक गाड्या राहते ते आपल्या गेल्या पाहिजे रस्त्याच्या कडेला, ते आपण सोडलेलं आहे. ती तर सुरुवातीला आपण पीक घेतो, मग पीक घेत नाही. हां, आवडलं असेल तर कृपया करून सबस्क्राईब करा. माहिती पाहण्याकरिता माझ्या यूट्यूब चॅनलला, फेसबुक पेजला, इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.